बघा केवढा मोठा झाला, टाकला. 5 मिनिटात मांडे रेडी. बघा रेडी झाल्यानंतर असे काय दिसतं. ठीक आहे, 200 आणि 150, इथे 150, 100. बर्फी बघा या कवट फळापासून बनलेलं आहे. युनिक असा प्रोडक्ट आहे. समोर मस्त अट्रॅक्टिव्ह पीसेस आहे. नंबर डिस्प्ले केलेला आहे. हॅलो मंडळी, आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. यापुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. माण महोत्सव एक्सप्लोर करतोय, त्यानिमित्ताने गावची संस्कृती आपल्या मुंबईमध्ये बघायची असेल तर माण महोत्सवाला या. गावची विशेष बैलगाडी हे बघा, बघू शकता. या अजून बाकीचे स्टॉल एक्सप्लोर करूया, काय काय ते बघूया. मंडळी, माण महोत्सव भाग 1 आपल्या चॅनलवरती आहे, तो आधी जाऊन पहिला बघा आणि मग हा भाग पहा. कवट बर्फी खाल्ल्याचे फायदे तुम्ही आपल्या स्क्रीनवरती बघू शकता. अशी काय कवट बर्फी आहे.
तुम्ही दिले नाही तरी त्यांचं
काय कवट बर्फी काय झालं, प्रोडक्ट काय आहे?
फ्रूट आहे.
अच्छा, फ्रूट असतं काय?
फ्रूट आहे आपलं, गावरान फ्रूट आहे.
हा हा हा,
ते पहिले खूप खायचे, लोकांना माहित पण नाही.
ओके. हा, अच्छा, आंबट गोड.
आंबट गोड असतं, पिकलेलं घ्यायचं.
बघूया आपण टेस्ट करून बघूया. बर्फी बघा या कवट फळापासून बनलेलं आहे. युनिक असा प्रोडक्ट आहे. समोर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे ना कवट फळ दादा, पकडा हातात. कवट फळ अशी तयार केली बर्फी आणि असे काय शरीर उपयोगीसाठी हे फायदे आहेत. भरपूर रेअर झाले बरोबर कवट आता. कवट बर्फी जसं कवटाचं लोणचं आहे. हे लोणचं कसं काय हो, किती ग्रॅम आहे?
200 ग्रॅमची बरणी 120 रुपये.
200 ग्रॅमची बरणी 120 रुपये. आणि हे काय आहे?
टेस्ट करा.
हे काय आहे?
ते सीड बॉल आहेत.
Okay okay. आणि हेच फळ फळ आहे ना कवट? हे घ्या, चांगलं आहे. हा,
त्यामुळे आम्ही त्याचे सीड बॉल केले आणि फ्री देतोय.
ओके.
जे बर्फी घेतात, लोणचं घेतात त्यांना फ्री देतोय आणि त्यांना एक संदेश देतोय की तुम्ही ट्रेकिंगला गेल्यावर ते ते टाका तुम्ही पाणथळ जमिनीवर, त्याचं झाड येईल.
अच्छा, हा हा, ओके. अरे वा, सारिका ॲग्रो फूड्स. हे काय हो दादा आपल्याकडे? हा, आहे घ्या.
तो मैं चल नहीं पाया.
हे काय गुळ आहे?
नहीं, हाँ, तो मुझे बाद में चलने का दिक्कत हो गया, कैसा भी करके मैं रोड क्रॉस करके फिर दादर तक पहुंचा, इसलिए आज वापस आया.
त्यांच्या प्रोडक्टबद्दल माहिती देतो. काय ताई?
नमस्कार, माझं नाव आहे सारिका दत्तात्रय माळी आणि आपण इथे स्टॉल लावला आहे सारिका एग्रो फूड्स जॅगरी ग्रॅन्युअल्सचा.
ओके.
आपला इथे Mandeshi Mahotsav सुरू आहे Nare Park इथे.
आपल्या प्रोडक्ट बद्दल काय माहिती सांगाल?
आता आपलं जे प्रोडक्ट आहे, आता हे जॅगरी ग्रॅन्युअल्स पासून आपण सुरुवात केलेली.
अच्छा,
आता जॅगरी ग्रॅन्युअल्स या 2 दिवसामध्ये फुल स्टॉक संपलेला आहे आणि हो, चांगला आहे.
अरे वा, म्हणजे आपला प्रतिसाद भरपूर चांगला आहे.
नंतर आपल्याकडे गुळ पावडर आहे, ही 400 ग्रॅम 130 ची आहे.
हा
प्लस आपल्याकडे हे एक वेगळं फ्लेवर आपण काढलेले आहे, जिंजर आलेयुक्त आहे हे.
हा, आणि काय याची खासियत काय आहे?
ह्याची खासियत असं आहे की आपण हे दुधामध्ये घेऊ शकतो, लाडू बनवू शकतो, कारण वेगळं आपलं आलं टाकायची गरज नाहीये तुम्हाला.
अच्छा, गरज नाहीये. ओके,
नॉर्मली कसं आपण वेगळं आलं ग्रेट करायला वेळ जातो, तर तो हा, आणि दुधाच्या चहामध्ये पण तुम्ही म्हणजे जो दुधाचा तुम्ही चहा बनवतो, हा, तर त्याच्यामध्ये पण आणि लहान मुलांना पण तुम्ही बोर्नव्हिटा देण्याच्या ऐवजी तुम्ही जर हे दिलं, गरम गरम दुधामध्ये हे टाकून दिलं तरी त्यांना चालेल.
म्हणजे आलं आणि साखर त्याचं हे आलं आणि गुळाचा चहा आणि नेहमी चांगला.
प्लेन गुळ पावडर दिली तरी चालेल, नाही तर जिंजर फ्लेवर.
आणि कॉन्टॅक्ट नंबर
हो हो सर.
मसाले, चटणी, भाकरवडी, आंबा असे काय त्यांचे प्रोडक्ट आहेत.
रेग्युलर हे आंब्याचं आहे, हे गावरान आंब्याचं. हा, लाल मुळे असतात सर.
हे बघा असं काय आहे, लसूण चटणी, भाकरवडी, आशा फूड अँड मसाले असं यांचं काय प्रोडक्ट आहे. कशी काय आहे आपली बरणी आंबा लोणची?
हे गावरान आंब्याचं लोणचं आहे सर.
हा,
त्याचं हे ड्राय लोणचं असतं, त्याच्यामध्ये तेल कमी असतं म्हणून ते ड्राय असतं.
अच्छा, ओके, बरोबर.
हा, पचनासाठी चांगलं असतं.
आणि आंबा लोणचं
हे आपलं नॉर्मलच आहे.
आणि प्राइस कधी याची?
इकडे इकडे त्याची प्राइस आहे 50 रुपये पावशेर.
ओके, छान असे भरपूर प्रोडक्ट आहे. नंबर तुम्हाला डिस्प्ले केलेला आहे. आवडल्यास नक्की ऑर्डर आपली प्लेस करा. आशा फूड प्रोडक्ट्स तर ती बघू शकता. संध्याकाळचे वाजले असतील माझ्या मते 6:15, 6 ते 6:15 आणि भरपूर आता अशी अशी गर्दी झालेली आहे. मसाले नंबर कॉन्टॅक्ट डिस्प्ले केलेला आहे. बघूया यांच्याकडे काय आहे. जाधव मसाले, हे आपले मसाले बी बरणी येतात का हो?
हा, बरणी सेलला पण आहे, हे सॅम्पल आहे.
अच्छा अच्छा, सॅम्पल मध्ये ठेवलेले आहेत. बघा हे असे आपले इन्ग्रेडियंट्स वापरून मसाले बनवले आहेत. कुठचे आपले जाधव मसाले कुठचे, नाश कुठे आहे?
पुण्याला देऊ.
पुण्याचे. अच्छा, पुण्याला देहू रोडला जाधव मसाले. व्हेज नॉनव्हेज दोन्हीसाठी वापरू शकतो ना? पुलाव मसाला, बरेचसे असे मसाल्याचे पॅकेट आहेत.
चहा मसाला आहे,
अच्छा,
खानदेशी आहे, कोल्हापुरी, ओरिजिनल कोल्हापुरी.
ओके. किसान प्रोडक्ट कंपनी त्यांचे भरपूर असे प्रोडक्ट आहेत. नंबर तुम्हाला दाखवला आहे. भरपूर असे प्रोडक्ट.
वा, डेकोरेटिव्ह पीसेस बघा ना, मागचा काय मोठा डेकोरेटिव्ह पीसेस आहे. तोरण, भरपूर असे डेकोरेटिव्ह पीसेस.
मैम, कुछ भी इसमें से आप देख लीजिए, सारे 1200 है एक साथ.
हा, 1200, कुठचाही घ्या.
यहाँ से 1200. ऊपर वाले जो राउंड है वो 1800 वाले हैं.
1800 रुपये हे मागचे.
प्राइस फिक्स कर दिया है हमने. ये 1500 वाला है, क्योंकि मैं भी करती हूँ, <laughs> इसलिए मुझे भी पता है.
मस्त मस्त पीसेस, वॉल पीसेस क्रिएशन. इथे काहीतरी मला स्पेशल दिसतंय बघा, महिला वर्गासाठी नेकलेसेस, इयरिंग्स बघा ना, इयरिंगची डिझाईन जबरदस्त आहे. नेकलेस, इयरिंग डिझाईन ही युनिक आहे. 200 आणि 150, इथे 150, 100, भरपूर असं कलेक्शन. ते मागे बघू शकता. आर्ट दाखवलं गेलंय बघा इथे, छान असं आर्ट, नेमप्लेट्स, स्लोगन्स, जाणता राजा, गणपती बाप्पा, वॉलमेट. इथे बघा, इथे ताई काढतात कलाकृती. बचत गटाच्या महिला
तर मी रंजना राऊत या आपल्या माणदेशी उद्योजिकेला पुढे बोलावते.
गावकरी यांना बिझनेसला प्राधान्य देण्यासाठी आहे.
रंजनाताई, पुढे यावं.
करते मित्रांनो, यापुढे काही स्टॉल्स एक्सप्लोर करूया.
मला काही प्रश्न विचारणार आहे. माणदेशी उद्योजिका रंजना राऊत.
सगळे ऑर्गॅनिक फ्रुट्स आणलेत माणदेशी. बघा, चिकू, पेरू,
गया है, कितना हुआ?
पेरू, केळी, बोर, फ्रूट स्टॉल, कॉपर, छान असं कलेक्शन.
मैं तो
हे कसं आहे दादा, हे हळदी कुंकवाचं भांड आहे ना?
हो,
850 रुपये, 450 रुपये असे वेगवेगळे पाहिजे.
पूर्ण कॉपर आहे ते.
पूर्ण कॉपर.
हा, हे काय 850, 450 साईज नुसार आहे. मस्त कलेक्शन आहे, पण कॉपर युनिक नाही.
हे पण आहे.
हे कितीला?
ही 750.
इयरिंग्स.
ही 1500.
अच्छा, आणि लहान ही
700.
छान असं कलेक्शन.
हे पण आहे, तोरण आहे.
हा, तोरण डिस्प्ले केलंय. याचं कॉपर मध्येच आहे,
प्रॉपर पॉटिंग.
कॉपर कोटिंग. अच्छा, ब्रास मध्ये. ओके, मस्त अट्रॅक्टिव्ह पीसेस आहे. नंबर डिस्प्ले केलेला आहे.
गणपती सुंदर असं रूप. शुभ्रा मसाले नंबर दिलेला आहे. छान असे मसाले आहेत या ताईंकडे. आपल्याकडे कुठच्या व्हेज नॉनव्हेज दोन्ही मसाले आहेत ना? व्हेज नॉनव्हेज दोन्ही मसाले.
व्हेज नॉनव्हेज सगळे आहेत. आणि हे विशेष वैशिष्ट्य म्हणजे ह्या स्टॉलचं, हे जे मसाले आहेत ते आपण गावाकडचीच पद्धत आहे, चुलीत कांदे खोबरे भाजायचे.
हा. अच्छा.
हे सगळं भाजण वाटण जे आहे ते आपण दगडी उकळावरती स्वतः हाताने बनवलेले आहेत कुठून.
हम्म हम्म
कसं आहे ते?
बरोबर.
एक पाव किलोला एक अर्धा तास लागतोय ते कुठे. एका 150 रुपयाला आहे.
150 रुपये पाकिट.
खास मुंबईकरांसाठी भेट आहे.
वासुदेव काळानुसार आता मिळत नाही बरेच दिवस. हा. सद्गुरू मसाले बचत गटाचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघा, असे मडक्याचे हे ठेवलेले आहे, लोणची, पारंपरिक घरचे मिक्स लोणचं, आंबा लोणचं. अरे वा, ते जरा बघतो. अच्छा, संपल्यामुळे चांगलं आहे, भाव आहे, डिमांड चांगलं आहे. आणि ते बरं मसाले सुद्धा. मोरिया हळद पावडर, हळद पावडर कशी काय दादा हळद पावडर ही पाकिट?
हळद पावडर 100ला पॅकेट.
100. आणि किती काय ग्राम किती आहे?
250 ग्राम.
250 ग्राम आहे, पाव किलो. मग अशी हळकुंड आहेत. अशी त्यांची परंपरा आणि ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. हे कसं दिला ना? आलं कसं दिला?
मला 40ला पावशेर.
40ला पाव.
माझ्याकडे द्या.
देशी महोत्सव बघा, गावावरून भाजीवाले आलेले आहेत. माणगावाची परंपरा, सेल्फी पॉइंट आहे बेसिकली. मित्रांनो, आपण आलो सेल्फी पॉइंटला. माण गावाची माण महोत्सवामध्ये संस्कृती दाखवण्यात आलेली आहे. बघा ते कसे काय राहतात, राहणीमान त्यांचा, रोजचं पोटावरती जेवण जेवण असतं, त्यासाठी ते उद्योगधंदे करतात. बघा ते असं का दाखवलंय. महिला झोपडीमध्ये राहतात, आपला उदरनिर्वाह करतात, जेवण बनवलं जातं, जेवण शिजवलं जातं, अशी काय संस्कृती दाखवली. गावची परंपरा टोपलीवर ठेवली असते. त्या ताई झोपाळ्यावरती झोपाळा येत आहेत.
हमारे पास सरकारी डेटा अवेलेबल है, ये मैं नहीं कह रहा, ये डेटा।
माणगावची संस्कृती परंपरा दाखवण्याचा प्रयत्न. बरेचसे शो मित्र तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ठाण्यावरून Parel वरून या आपण नवे गार्डनला आलो होतो आणि माण महोत्सव, माण संस्कृती, तिकडची परंपरा एक्सप्लोर करायचा प्रयत्न केला. आवडल्यास नक्की लाईक करा.
प्रयास करना लेकिन आसान नहीं है। ये हमारे।
हे बघा, केश करताना आहे. आता हे बघायला मिळत नाहीत, आधी असायचे. गृह उद्योग मांडे बघा कसे केले जातात. एवढा मोठा मांडा. कसा दिला मांडा?
150 रुपये.
150 रुपये. आणि डिश कशी आपली?
मांडा थाळी 250 रुपये.
250. काय काय याच्यामध्ये हे?
खीर, आमटी, पापड, राईस आणि भजे, मग एक पूर्ण मांडा.
मांडा पूर्ण व्हेजमध्ये आहे ना हे आपला?
Pure veg.
कसे मांडे?
150 रुपयाला.
एक आणि मोदक?
मोदक 80ला प्लेट आहे, दोन येतात.
तेव्हा मांडे कसे बनवले जातात, त्यामुळे पीठ भरलं गेलं. हे आतमध्ये कसलं पीठ भरलं हो? पुरण भरलं काय? पुरण. साईज बघा मांड्याची. बघा कसे फटाफट मांडे बनवले जातात. बघा एवढा मोठा झाला. टाकला, 5 मिनिटात मांडे रेडी. बघा रेडी झाल्यानंतर असे काय दिसतात. बटाटा वेफर्स बघा, अशी ही केळी आणि केळी सोलून बघा केळी सोलली जातात. इथे खाली केळी ठेवलेली आहेत आणि बघा केळी सोलली जातात आणि असे केळाचे वेफर लगेच झटपट रेडी. नाशिककडचं आउटलेट आहे कदम केळी बटाटा वेफर्स. गरमागरम केळीचे वेफर्स रेडी.
गरम गरम चालू आहे.
बघा आपल्या समोरच केळी सोलून लगेच फ्राय केले जातात. महोत्सव जोरदार चालू आहे. असा का आजूबाजूचा परिसर, आपण आलो खाद्य संस्कृती. आणि इथे बघा सगळे खवय्ये माण तालुक्यातील या गावातील खाद्य संस्कृती एन्जॉय करतात. मगाशी आपण सेक्शन पार्ट 1 मध्ये बघितलं ते वेगळं होतं आणि आता हे खाद्य संस्कृतीचं सेक्शन. थोडाच वेळ इथे बहुतेक काहीतरी ऑर्केस्ट्रा आहे, तसं चालू होणार आहे. उद्योग लोधवडे हे का झुणका भाकर आहे वाटतं? नाही, थालीपीठ दिसतंय.
मग तुमचं घ्या ते.
थालीपीठ हे का थालीपीठ आहे का हो? थालीपीठ आणि हे काय ठेचा आणि आपली झुणका सुद्धा आहे ना?
ठेचा. हा, पिठलं आहे, भाकरी आहे. हे बघा.
अच्छा, कशी काय डिश आपली ही?
100 रुपये पिठलं भाकरी, वांग्याचं भरीत भाकरी 100 रुपये.
अच्छा, बघा ती डिश तयार केली जाते.
आमचं अजून एक आहे ना.
माण देशाची, माण तालुक्यातील गावाची अशी काय टेस्ट तुम्हाला इथे अनुभवायला मिळेल.
कुळीदाचं माडगं आहे, कुळीदाचं.
बा गरमागरम थालीपीठ रेडी होते.
कोणी घालवलं?
जोरदार टाळ्या आमच्या आशाताईंसाठी. त्यांच्या स्टॉलला भेट द्या, तिथे लाईव्ह सुद्धा त्या कशा पद्धतीने ही कलाकुसर करतात ते दाखवतात. जे पापड आणि जे वाळवणाचे पदार्थ असतात. <laughs> 118 number stall. यानंतर अनिता कुंभार या कुंभार काम करतात. त्यांचा जो व्यवसाय आहे मातीची भांडी वेगवेगळ्या प्रकारची बनवतात. रॉय साहेब. आणि माणची खासियत आहे तर हा व्यवसाय करतात सुनीता कुचेकर. रंजना राऊत, आशा यादव, सारिका घनवट, सुनीता कुचेकर आणि अनिता कुंभार या 5 व्यावसायिकांना आपण या ठिकाणी अल्गोरँडच्या वतीनं सन्मानित केलं. हा प्रातिनिधिक सन्मान होता.
बात ये हुई कि साहब ये हमारा वहाँ का हम मुंबई में लोगों को दिखाना चाहते हैं, हम वहाँ क्या करते हैं. तो पहले ये लगा भाई ये यहाँ तो हमारा कोई व्यवस्था है नहीं, कोई एस्टेब्लिशमेंट है नहीं, यहाँ कैसे होगा. वहाँ से बातचीत शुरू हुई कि हम ये यहाँ पे मुंबई में महोत्सव करना चाहते हैं. तो पहले कितनी मुश्किल से वो एक जगह पे जगह मिली, जो लगता था ऑडिटोरियम था, वहाँ से ले करके शुरू किया. और आज ये कितना 8वां साल है, छठा साल है, और हम वहाँ से निकल के आज कहाँ आ गए हैं. वहाँ पहली बार हम 50 स्टॉल लगाना चाहते हैं, उतनी जगह चाहिए, स्टॉल लगाने कौन आएगा, उनको लोगों को बुलाओ. आज हमारे पास देखिए इतने 6 साल में ये जो पीछे खड़े हुए जो लोगों ने आज ये जिनको अभी बुलाया चेतना बहन ने सत्कार करने के लिए, ये महिलाएं हैं, ये लोग हैं जिन्होंने वहाँ से यहाँ पहुँचाया, रविंद्र नाट्य मंदिर से लेकर के, और आज इतनी बड़ी जगह पे आज 200 से ज़्यादा स्टॉल लगे हैं, जगह पूरी नहीं पड़ रही है, और देखो किस तरह से लोग आ रहे हैं.
मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. तसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Please subscribe the channel now. Thank you.